नमस्कार मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, बऱ्याच जणींना काय होतं की शोल्डर उतरण्याचे खूप सारे प्रॉब्लेम असतात किंवा मोंड्यामध्ये परफेक्ट माप जे आहे ते घेता येत नाही चाळीस साईजचं. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की पॅटर्न घेतल्याच्या नंतर आपण ब्लाऊज परफेक्ट आपल्याला कटिंग मिळतं का, मोंड्यामध्ये काही चेंज होतं का, ब्लाऊजवरूनही तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये तेच सर्व काही माहिती व्यवस्थित समजून सांगणार आहे. साईज आहे आपली चाळीस साईजचा आणि चाळीस साईजचा मी कस्टमरच्या ब्लाऊजचा मोंडा किंवा आपल्या पॅटर्नचा जो काही मोंडा आहे किंवा शोल्डर असेल तर प्रत्येक वेळेस प्रत्येक जणींचं शोल्डर उतरत असतं, तोच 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 प्रश्न नेहमी येत असतो. तर आज मी तुम्हाला त्याच बाबतीत थोडं म्हणजे सर्व काही तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा डाऊट असतील ते तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. तर तुम्हाला जर काही असेच नवनवीन प्रश्न असतील किंवा काही प्र ब्लाऊजबद्दलची माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता, जेणेकरून मी त्याच्यावर तुमच्यासाठी व्हिडिओ लगेचच आणणार आहे. त्यासाठी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर भरपूर ताईंना काय होतं, आता मी इथे जे काही कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे याच्यावरून काय करणार आहे, हा अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे पण आता त्यांची तब्येत सुधारलेली आहे. समजा आता हा मी वेअर केलेला जो ब्लाऊज आहे तो मी बत्तीस साईजचा टीच केलेला होता, कारण माझी तब्येत थोडी म्हणजे खूप दिवस झालेला आहे या ब्लाऊजला, त्यावेळेस माझी तब्येत थोडी होती त्याच्यामुळे मी हा बत्तीस साईजचा टीच केलेला होता. मग आता इथं मोंड्यामध्ये काय होतं की मग चेंज होतं, बत्तीस साईजचं मोंड्याची जी काही उंची असते आपली तर ती पाचची असते आणि तीस साईज भरलेला आहे तर पावणे पाचची झालेली आहे. तर याच्यामध्ये थोडासा जरी फरक पडला तरी बी तुमचा आकारामध्ये फरक पडतो आणि इथं तुम्हाला इथं चुना वगैरे पडलेल्या दिसत असतात. त्याच्यामुळे असे भरपूर सारे प्रश्न असतात किंवा डाऊट असतात. तर मी तुम्हाला तेच मी जे काही तुमचे बऱ्याच जणी मला प्रश्न पण करतात की पॅटर्न घेतल्याच्या नंतर परफेक्ट बसतील का नाही किंवा पॅटर्नवरून ब्लाऊज कशा पद्धतीने चेंज करायचा आहे, मोंड्यामधला आणि कस्टमरच्या ब्लाऊजचा कशा पद्धतीने चेंज होत असतं, हे सर्व काही तुम्हाला मी इथे सांगणार आहे. आता इथे काय केलेलं आहे, मी हा कस्टमरचा ब्लाऊज घेतलेला आहे. तर याची आपल्याला छाती कशी मोजायची असते, तर आपल्याला चेस्ट नेहमी आपण काय करत असतात, बरेच जणींना चेस्ट पण माहीत नाही की आपली छत्तीस साईज, बत्तीस साईज, अडोतीस साईज या जी काही साईज आहे ते कशा असतात मोजायच्या ना, कशा मोजायच्या आहेत ते पण बऱ्याच जणींना समजत नाही, कारण ब्लाऊजवरून मापे घेतात त्याच्यामुळे ते समजत नसतं.
तर ब्लाऊजवरून मापे घेतात आपण, तर काय करतात, ज्या साईडने आपण हुकांची बाजू असते की आपण अशा पद्धतीने मोजून घेत असतात. जास्त ओढायचाही नाही ब्लाऊज, जास्त ढिल्लाही ठेवायचा नाही, या पद्धतीने आपण मोजून घेत असतात. मग तुमचं इथं आठ भरलेलं भरलेलं असेल तर आपलं छत्तीस बत्तीस साईज होतं, साडेआठ भरलेलं असेल तर चौतीस साईज होतं, नऊ असेल तर छत्तीस साईज होतं. अशा पद्धतीने मापे असतात. पूर्ण बॉडीचं आपलं ते माप असतं त्याच्यासाठी. आणि त्याच्यानंतर आता मी हा अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे, तर अस्तर मी कट करणार आहे फक्त. आता वरचा ब्लाऊज जो आहे तो नाही कट करणार. तर काय दोन्ही ब्लाऊजमध्ये काय डिफरन्स येतो किंवा काय चेंज होतं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. कारण हा अडोतीस साईजचा आहे आणि त्यांना खूप फिट्ट होलेला आहे. मग मी बॉडीवरून त्यांच्या माप घेतलेला आहे तर चाळीस भरलेला आहे, म्हणजे अर्धा इंच फरक पडलेला आहे. मग त्यावेळेस काय केलं मी की आता चाळीस साईजचा आपण पॅटर्न ठेवून हे कट करणार आहे. तर कशा पद्धतीने कट करणार आहे ते तुम्हाला इथे दाखवणार आहे. कारण अडोतीस साईजला पावणे सहाचा मोंडा येतो आणि चाळीस साईजला सहाचा येतो. साईजनुसार मोंडा आहे, साईजनुसार कटोरी आहे. सर्व काही तुम्हाला माझी पेपर कटिंग तुम्हाला शिकायची असेल तर आत्ताच मी सिरीज जो आहे ती संपलेली आहे आपली कटोरी ब्लाऊजची आणि फोर टक्स ब्लाऊजची दोन्ही सिरीज आपल्या संपलेल्या आहे. तुम्हाला असं समजत नसेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित पहा, म्हणजे तुम्हाला सर्व काही माहिती मिळून जाणार आहे. तुमची जी काही साईज असेल तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे, कटिंग करायचं आहे ते सर्व तुम्हाला आलंच पाहिजे. आणि खूप सारे म्हणजे परफेक्ट तुम्हाला जर ब्लाऊज शिवायचे असतील तर परफेक्ट अगोदर तुम्हाला पेपर कटिंग शिकणं ही खूप महत्त्वाचं आहे. डायरेक्ट तुम्ही कपड्यावर कटिंग करताना तर तुमच्यामध्ये त्या कटिंगमध्ये काही प्रॉब्लेम आलेला असेल किंवा डायरेक्ट तुम्ही कट करायला जाताना तुम्हाला ब्लाऊजवर पुरणार नाही ऐंशी सेंटीमीटरमध्ये, तर अशा भरपूर प्रॉब्लेम असतात. त्याच्यासाठी तुम्ही अगोदर पेपर कटिंग करायचे आहे. पेपर कटिंग शंभर टक्के तुम्ही कट करायला शिकायचं म्हणजे शिकायचंच आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा का सवय झाली पेपर कटिंगवर तुम्हाला कटिंग करायची की तुम्ही न चला आता आपण काय करणार आहे, कशा पद्धतीने ब्लाऊजचा मापाचा जो मोंडा आहे की पॅटर्नचा मोंडा आहे दोन्हीतलं अंतर कसं चेक करायचं आहे, परफेक्ट दोन्हीचं अंतर जे आहे आपलं सेम येते का हे पण पाहायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आता इथं पहा, हे आपण मापाचं ब्लाऊज जे घेतलेलं आहे याच्या अगोदर आपण उंची चेक करणार आहे, म्हणजे तयार उंची किती आहे हे चेक करायचं आहे.
तर पाहू शकता तयार उंची तेरा आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा असतो. प्रत्येक ब्लाऊजमध्ये तुम्ही ब्लाऊज कट करायचा असेल तर छातीचा चौथा भाग मोजून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं आपलं साडे नऊ भरत आहे, म्हणजे मी अडोतीस साईज म्हटलेलं होतं. आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, दहाचं घ्यायचं आहे, कारण फिटिंग खूपच सारी अशी फिटिंग त्यांची होत आहे. मी बॉडीवरून माप घेतलेलं आहे तर चाळीस साईजचं भरलेलं आहे. आता आपण हे चाळीस साईजचं माप घेतलेलं आहे, पाहू शकतात हे चाळीस साईजचं माप आहे. याच्यावर आपण नंबर टाकलेले असतात. आता याची उंची चेक करायची आहे आपल्याला. हे पहा, याची उंची किती भरत आहे आपली, तेरा प्लस एक इंच चौदाची भरत आहे. तर आपण काय करणार आहेत, आहे असा ठेवणार आहेत. याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त काहीच करायचं नाहीये. अगोदर आपण कमरेच्या साईडने आखून घेणार आहेत. अशा पद्धतीने हे कमरेच्या साईडने आपण आखून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला साईडचा जो भाग आहे तो मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आखून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण याला गळा रुंदी किती घेतलेली आहे, सव्वा दोनची घेतलेली आहे. पाहू शकता सव्वा दोनची गळ्याची रुंदी घेतलेली आहे. पाठीमागलच्या गळ्याची उंची कशी चेक करायची आहे ते पण दाखवते. आपली ही जी तयार पाठीचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे, त्याचा मध्य करायचा आणि इथं ठेवायचा आहे. इथून ठेवल्याच्या नंतर आपल्याला इथं आलेला आहे आणि आपल्याला एक्स्ट्रा किती घ्यायचं असतं, नेहमी आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये किती घेत असतात, पायपिंगसाठी पाव इंच आणि खालच्या कमरपट्टीसाठी अर्धा इंच, टोटल आपण इथे पावणे एक वर मार्किंग करत असतात. तर आपण हे इथं मार्किंग आलेलं आहे, तर आपण हा पॅटर्न असा वर सरकवून घेणार आहे आणि याला आपल्याला गोल गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग झालेलं आहे. आता मेन राहिलेलं आहे आपलं, म्हणजे चाळीस साईजचं आहे तर आपण गळा रुंदी किती घेतलेली आहे, दोन घेतलेले आहे. अडीचची जर घेतली तर हा तुमचा गळा उतरणार आहे त्याच्यामुळे. आणि मेन म्हणजे आपण हे पहा, इथं सरळ जर तुम्ही लाइनिंग केली, सरळ जर आखून घेतलं तर इथं येणार आहे. आणि आपण प्रत्येक पॅटर्नमध्ये किंवा पेपर कटिंग असेल किंवा ब्लाऊज कटिंग डायरेक्ट करत असाल तर पाव इंच आपण या साईडनं गळ्याच्या साईडने क्रॉसमध्ये घेत असतात, कारण आपला शोल्डर जे आहे ते उतरलं नाही पाहिजे त्यासाठी. आता इथे शोल्डर जॉईन करण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागणार आहे आणि आपल्याला इथं किती लागणार आहे, छातीचा चौथा भाग किती आहे आपला दहा, मग इथं बी आपण दहावर मार्किंग केलेलं आहे आणि दोन इंच आपलं शिलाईसाठी एक्स्ट्रा राहिलेलं आहे. आता हे झालेलं आहे आपलं. आपल्याला मेन फिटिंग कुठून पाहिजे, इथून इथपर्यंत मोंड्याची फिटिंग पाहिजे, म्हणजे तुमचा ब्लाऊज जो आहे तो ओढला नाही पाहिजे त्यासाठी.
तर आता हे पहा, हे पाठीमागून घेतलेलं आहे मी. आता इथं शोल्डरची जी काही शिलाई असते ती आपल्याला इथे जॉईन करायची आहे, जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हे जी काही माप आहे ते आपण या पद्धतीने ठेवून घेणार आहे. हे पहा, आपलं फिटिंग कुठं आलेलं आहे, इथं आलेलं आहे. मग आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. अडोतीस साईजचं कुठं आलेलं आहे, इथं. म्हणजे आपलं भा साडेनऊचं जर तुम्ही घेतलं तर तुमचं कुठं आलेलं आहे, इथं आलेलं आहे. ब्लाऊजवरून घेतलं तर आपलं इथं आलेलं आहे. तर आता हे आपल्याला चाळीस साईजचं घेतलेलं आहे, अर्धा इंच आपण पुढे घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला इतकी शिलाई इथली उकलायची आहे, त्याच्यामुळे आपण हे इथं मार्किंग केलेलं आहे. हे दोन इंच आपलं इथं चाळीस साईज असल्यामुळे आपल्याला इथं घ्यायचं आहे आणि आठ अडोतीस साईज असेल तर आपल्याला हे इथं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मोंढा तुम्ही चेक करायचा आहे. पाठीमागलच्या साईडने मोंढा चेक करायचा आहे, पुढच्या साईडने कधीच मोंढा चेक करायचा नाही, कारण पुढच्या साईडने काय होतं की पुढची जी बाजू असते कटोरी ब्लाऊजची त्याच बाजूने तुम्ही पुढचा मोंढा चेक करायचा आहे. म्हणजे की आपला साईड पीस जो असतो हा साईड पीस आहे, या साईड पीसचा तुम्ही हा जो मोंढ्याचा भाग असेल तर तो तुम्ही मोजून घ्यायचा आहे. आता सपोज इथं अर्धा इंच आपल्याला इथं सोडून द्यायचं आहे शिलाईचं शोल्डरच्या, त्यानंतर आपल्याला इथं दोन इंच हे सोडून द्यायचं आहे. आणि आपला हा चाळीस साईजचा आहे आणि आपण हा ब्लाऊज घेतलेला आहे मापाचा अडोतीस साईज, म्हणजे आपला इथं जसं की इथं आपला अर्धा इंच झालेला आहे तसंच आपल्याला इथंही अर्धा इंच पाहिजेच. तर आता आपण हे सेम त्याच प्रोसेसनं आपण हे पुढचाही मोंड्याचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवून हे पहा इथून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे एक्स्ट्राचं शिलाईमध्ये जितका आपला कपडा गेलेला आहे तो आपण इथं ॲड करणार आहेत. तर पाहू शकतात इथं परफेक्ट आपलं शिलाईवर शिलाई आलेली आहे. हे पहा, तर अशा पद्धतीने आपलं हे ब्लाऊजची जी काही कटिंग आहे ती या पद्धतीने असते. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की ब्लाऊजवरून जरी आपण माप घेतलं किंवा पॅटर्नवरूनही आपण ब्लाऊजची कटिंग केली तर अगदी परफेक्ट बसणार आहे. आणि शक्यतो तुम्ही साईज ब्लाऊजवरून मापे घेऊन कशी कटिंग करायची आहे त्याचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की पहा, म्हणजे तुमचा सर्वच काही प्रश्न जो आहे तो सॉल्व्ह होईल.
ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत, कोणती कोणती घ्यायची आहेत, साईजनुसार कटोरी कशी घ्यायची आहे, हे अशा पद्धतीने सर्व काही मापे तुम्हाला सांगितलेली आहेत, पाहू शकता. आता मी इथे साईड पीस पण ठेवून आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कटोरी घ्यायची आहे. कटोरी ही आपण अशा पद्धतीने, तुमचं नेहमीचे कस्टमर असतील तर तुम्ही या पद्धतीने पेपर कट करून ठेवून व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि जास्तच तुमचं एखादं कस्टमर नवीन असेल तर त्याला तुम्ही डायरेक्ट कटिंग केलं तरी चालतंय, फक्त तुम्हाला नवीन कस्टमर असतील तर अशा पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे मी कटोरी पण आखून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला आता याला थ्री फोर बाही करायची आहे, म्हणजे आपल्याला कोपऱ्यापर्यंत बाही करायची आहे. तर मी त्याला काय करणार आहे, थ्री फोर आपले एका म्हणजे पॅटर्नमध्ये काय केलेलं आहे, मी दोन पर, प्रकारच्या बाही ज्या आहेत ती मी ठेवलेल्या आहेत. आता आपली क्रॉस पट्टी कितीची असते, पुढच्या साईडने साडेतीनची आणि मागच्या साईडने आपली तीनची असते. अशा रीतीने तर कमी वेळेत आणि कमी कपड्यामध्ये पण तुम्ही ॲडजस्टमेंट करून घेऊ शकता. आता इथे मी थ्री फोर बाही कट करणार आहे. तर बाहीची लांबी घेतलेली आहे, अंगावरून घेतलेले आहे मी नऊ इंच. तर आपल्याला काय करायचं आहे, एक इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, कारण शिलाईसाठी आपल्याला टोटल तर दहाची घ्यायची आहे. मग अर्धा इंच आपल्याला पुढच्या साईडनं मायनस करायचं आहे, फक्त पुढच्या साईडने. आता इथे तुम्हाला ही मोंढा जो असतो, हा मोंढा आणि हा मोंढा तुमचं परफेक्ट आहे का हे चेक करायचं असतं. तर आपण हे मध्य काढलेलं आहे, मध्यापासून तुम्ही इथून जर जॉईंट केली बाही तर तुमचा हा पाठीमागलचा आणि पुढचा हे सेम अंतर आलेलं आहे का हे पहा. अशा रीतीने चेक करून पाहायचं आहे. म्हणजे तुमची बाही जी आहे ती कसलीच कमी पण पडणार नाही. तर हे पहा परफेक्ट इथं माझी बाही अटॅच झालेलं आहे, पाहू शकतात. अशा रीतीने या पद्धतीने चेक करून मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर म्हणजे किती म्हणजे सोपं सोपं, म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की आपण पेपर पॅटर्न घेतल्याच्या नंतर आपलं काम सोपं होईल का जास्त अवघड होईल, याचं बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो. तर भरपूर सारे तुमचे जे काही डाऊट असतात, प्रश्न असतात, त्याचे मी उत्तर देण्याचा माझ्या व्हिडिओमधून मी प्रयत्न करत असते आणि खूप छान असा प्रतिसाद तुमचाही मिळत असतो. त्यासाठी चॅनलला नवीन कोणत्या जोडले गेलेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत असतं. त्यासाठी आता हे मी बाहीला जॉईंट देणार आहे, कारण आपली बाहीला इथं आपण कोणत्या साईडने बाही कटिंग केलेलं आहे पाहू शकता.
या कपड्यावर तुम्ही, हा आहे आपला उभा कपडा, हा आहे आपला आडवा कपडा. या साईडने काट आहे पाहू शकतात, इकडच्या साईडने आपल्याला काट मिळत नसतात. मग आपल्याला योग्य कटिंग कशी करायची आहे, ही जी बाही आहे या साईडने तुम्ही बाहीची कटिंग केली अगदी परफेक्ट बसणार आहे एकदम साफमध्ये. आणि तुम्ही या साईडने जर कट केली तर तुमच्या बाहीमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. त्यासाठी आपण उभीच बाही कट करून घेणार आहे. याला मी साईडला इथे जॉईंट देऊन घेणार आहे. जॉईंट कमी जर पडलं तर शंभर टक्के जॉईंट देऊन घ्यायचा आहे म्हणजे आहेच. आता आपल्याला बाही किती पाहिजे होते, दहा पाहिजे होती. अर्धा इंच आपल्याला पुढच्या साईडनं कमी करायचं होतं. मग आपण इथं अर्धा इंचवर मार्किंग केलेले आहे आणि इथे आपण काय करणार आहे, हा सरळमध्ये आखून घेणार आहेत. मग ही पण तुम्ही पद्धत वापरू शकता. हे पहा, अशा रीतीने आपण हे कमी करून घेतलेले आहे. तुम्हाला वाढवायचे असेल तर पुढच्या साईडनेच तुम्ही वाढवून घ्यायचं आहे. तर मोंढ्यामधला प्रॉब्लेम असेल किंवा शोल्डर उतरत असेल तर मी तुम्हाला त्याच्यासाठी प्रत्येक साईजनुसार पेपर कटिंग टाकलेले आहे. तर ती पाहिल्याच्या नंतर तुमचे सर्व प्रश्न सॉल्व्ह होतील. गळा डीपनेक असेल मागलचा तरी पण आपलं शोल्डर उतरणार नाही. तर या पद्धतीने चाळीस साईजचा आहे तर मी कितीचा ठेवलेला आहे, सव्वा दोनचा गळ्याची रुंदी ठेवलेली आहे आणि शोल्डर आपलं तीनचं आहे. कंपल्सरी आपण तीनचं शोल्डर ठेवलेलं आहे, कुठलीही साईज असो, फक्त आपलं गळा रुंदीमध्ये चे चेंज होत चालणार आहे. तर ज्याच्या त्याच्या वेगळ्या पद्धती आहेत. तुम्ही काय करतात, दहा जणांचे व्हिडिओ पाहतात आणि पुन्हा कुणाचंच तुम्हाला असं समजत नाही. त्याच्यासाठी तुम्ही कोणाचा तरी एक जणाचा किंवा एक दोन जणांचे व्हिडिओ पाहायचे आणि एक एक ब्लाऊज शिवून पाहायचं, म्हणजे तुम्हाला तुमचे फरक त्याच्यामध्ये काय काय फरक आहे ते तुम्हाला समजत असतं. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चेक करून पाहायचं आहे. आणखीन एक प्रश्न भरपूर साऱ्या ताईंचा येतो की पुढील गळा कमी जास्त कसा करायचा आहे, त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत. असेच आपल्या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ आहेत, फक्त तुम्हाला ते पाहण्याची गरज आहे आणि व्यवस्थित समजून घेण्याची गरज आहे. आता इथे मी याला मी जॉईंट देणार आहे. जॉईंट द्यायचा कसा, सर्वात सोपी पद्धत पण मी सांगितलेली आहे, त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा, म्हणजे तुम्हाला जॉईंट कसं द्यायचं आहे ते पण समजून जाईल. जितकं काही सोप्यात सोपं करून तुमच्यासाठी देण्यात येईल मी तितका प्रयत्न करत असते.
तर अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट मी पेपर कटिंग शिकवलेले आहे, त्याच्यामध्ये काहीच चेंज नाही. जसं की आपण हे ब्लाऊज जे डायरेक्ट कटिंग करत असतात त्याच पद्धतीने मी पेपर कटिंग पण केलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्की पहा, म्हणजे तुमचा तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला माहिती जी आहे ती मी दिलेली आहे, तर समजून घ्या, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने आपण पेपर कटिंग किंवा ब्लाऊज कटिंग करत असतात, काय प्रॉब्लेम येतात हे सर्व तुम्हाला पाहायला मिळत असतं. त्यासाठी आणि भरपूर सारे असेच तुमचा प्रतिसाद आहे भरपूर साऱ्या ताईंचा, आणि तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते कमेंटद्वारे नक्की विचारा, मी त्याच्यावर लगेच तुमच्यासाठी सोल्युशन आणणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आणखीन तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.